पुण्यातून एक अत्यंत खळबळजनक आणि मोठी बातमी समोर येत आहे. पुण्यात कुविख्यात गुंड शरद मोहोळची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. कोथरूडमध्ये अज्ञातांनी 3 गोळ्या झाडल्यानंतर शरद मोहोळला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असताना शरद मोहोळचा मृत्यू झाला. दिवसाढवळ्या झालेल्या हत्येनंतर पुण्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. कोथरूड भागात दहशत असलेल्या शरद मोहोळवर दुपारी सुतारदरा परिसरात अज्ञात हल्लेखोरांनी पिस्तुलातून 3 गोळ्या झाडल्या. बाईकवरून आलेल्या अज्ञात आरोपींनी शरद मोहोळ यांच्या दिशेने 3 गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी शरद मोहोळ यांच्या खांद्याला लागली. गंभीर जखमी झालेल्या शरद मोहोळ यांना तातडीने वनाज इथल्या सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडला. गोळ्या झाडल्यानंतर आरोपी पसार झाले. शरद मोहोळ यांच्यासह इतर 7 जणांची जून महिन्यात pune सत्र न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली होती. अतिरिक्त सत्र न्यायाधीश VD Nimbalkar यांनी हा निकाल दिला होता. मोहोळ यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर पौंड पोलीस ठाण्यात अपहरण, खंडणी, जीवे मारण्याची धमकी असे गुन्हे दाखल करण्यात आले होते. 2011मध्ये पौंड इथल्या एका व्यावसायिकाचे खंडणीसाठी अपहरण करण्यात आले होते. या प्रकरणी पौंड पोलीस ठाण्यात मोहोळवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात कोणतेही साक्षीदार साक्ष देण्यासाठी पुढे आले नाहीत. त्यामुळे मोहोळ आणि त्यांच्या साथीदारासंदर्भात कोणतेही पुरावे मिळू शकले नाही. यासोबत जर्मन बेकरी बॉम्बस्फोट, कर्नाटकमधील चन्नास्वामी स्टेडियम येथील बॉम्बस्फोट, दिल्ली येथील बॉम्बस्फोट प्रकरणातील कुविख्यात दहशतवादी कातील सिद्दीकी यांच्या खुनाच्या गुन्ह्यातूनही 2 वर्षापूर्वी शरद मोहोळ यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. येरवडा कारागृहातील अतिसुरक्षित समजल्या जाणाऱ्या अंडा सेलमध्ये कातील सिद्दीकी यांची बरमुडाच्या नाडीने गळा आवळून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातही शरद मोहोळ यांचे नाव आले होते. दरम्यान काही महिन्यापूर्वी गुंड शरद मोहोळ यांची पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला होता. यावेळी भाजपचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ आणि शहराध्यक्ष जगदीश मुळीक उपस्थित होते. स्वाती मोहोळ यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी ट्विट करत याची माहिती दिली होती. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.